छत्रपती संभाजीनगर शहरातील झाल्टा फाटा आणि सिडको एन सात मधील आंबेडकर नगरमधून राज्य उत्पादन शुल्क विभागाने जवळपास सात लाखांचे मद्य जप्त केले आहे.
झाल्टा फाटा परिसरातील हॉटेल कार्तिकी ढाबा या ठिकाणी काही मद्यपी अवैधरित्या मद्यपान करत असताना पिणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. मात्र मद्य विकणारा आरोपीला पळ काढण्यात यश मिळाले. तसेच सिडको एन सेवन आंबेडकर नगर मध्ये अवैधरित्या दारूंचा साठा विक्रीसाठी ठेवण्यात आला असून राज्य उत्पादन शुल्क विभागाने त्या ठिकाणी छापा मारत एकूण सात लाख रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. तर यामध्ये साठवणाऱ्या आरोपींचा शोध देखील सुरू करण्यात आलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून ही कारवाई महत्त्वाची मानल्या जाते. सदरील कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आर के गुरव, ए बी चौधरी, दुय्यम निरीक्षक व्ही व्ही पारधी, दुय्यम निरीक्षक बी आर पुरी आदींनी केली आहे. तर या गुन्ह्याचा पुढील तपास S U Kedare, A J Rathod, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क आणि विभाग छत्रपती संभाजीनगर हे अधीक्षक संतोष झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आता शेवटचा कालावधी आहे. तर या शेवटच्या कालावधीमध्ये अवैधरित्या मद्याचा वापर होऊ नये किंवा निवडणुकीवरती मद्याचा प्रभाव पाडू नये या दृष्टीने गेल्या दोन दिवसामध्ये आम्ही जवळजवळ सात लाख एकावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला असून एकूण पंधरा गुन्ह्यांची नोंद केलेली आहे. सदर मुद्देमाल हा महत्त्वाच्या दोन कारवायामध्ये आंबेडकर नगरमध्ये एक आणि हर्सुल किशोर रोड रोडवरती मारुती नगर इथं हा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बिअरच्या बॉक्स अंदाजे सतरा बॉक्स होते. इंडियन मेड फॉरेन लिकरचे त्यामध्ये चार होते. कंट्री लिकरचे जवळजवळ सतरा बॉक्स, कंट्री लिकरचे एकवीस बॉक्स आणि फॉरेन लिकरचे नऊ बॉक्स. एकंदरीत हा माल सात लाख एकावन्न हजार रुपयाचा आहे.